प्रत्येक वेळेस सांगतो की तुका म्हणे. मग तुकाराम महाराजांनी एवढंही म्हटलं, सगळ्या जगाला विष्णूचं शरीर संबोधलं, त्याला होणारं जे सुख असेल, ते दुःख असेल, ते सुद्धा कोणाला आहे तर त्या विष्णूला आहे. त्यामुळे जगत असताना त्याला दुःख होणार नाही असं बघा. जाता जाता एक गोष्ट सांगतो की माणसाच्या जीवनामध्ये काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस साधूकडे, संताकडे, मंदिराकडे, देवाकडे जातो. रामकृष्ण परमहंसांकडे त्यांचा एक शिष्य राहत होता आणि त्या शिष्याला असं वाटत होतं की मला एवढ्या मोठ्या महात्म्याच्या सानिध्यात जर राहिलं तर खूप काहीतरी मिळेल. एकदा गंगासागरला ते जातात. त्या ठिकाणी गेल्यानंतर तो शिष्य त्या गंगासागरला त्या नदीवरती फिरायला जातो. तिथं गेल्यानंतर तो बघतो की काही जण पाण्यावरती चालत आहे, काही जण पाण्यावर बसून तपश्चर्या करत आहे, काही जण आसन मांडून बसलेले आहे. तो पुन्हा येतो. आल्यानंतर रामकृष्ण परमहंसांजवळ उदास होऊन बसतो. बसल्यानंतर रामकृष्ण परमहंस त्याला विचारतात, का रे बाबा काय झालं? त्यावेळेस त्याने सांगितलं, महाराज इतके दिवस मी तुमच्याजवळ राहिलो, पण मला तुम्ही ही विद्या, मला तुम्ही हे शास्त्र शिकवलं नाही की ज्याद्वारे मी या पाण्यावर चालू शकेल, पाण्यावर बसू शकेल, पाण्यामधून तपश्चर्या करू शकेल. त्यावेळेस रामकृष्ण परमहंसांनी एका नावाड्याकडे बोट केलं आणि त्याने सांगितलं की जर तुला पाण्यावर चालून जायचं असेल तर पाण्यावर चालून तू काय करणार आहे? नदीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंतचा प्रवास करणार आहे. त्या प्रवासासाठी तो नावाडी किती पैसे घेतो? त्यानं सांगितलं 10 पैसे. अरे मग जर त्या 10 पैसे वाचवण्याची विद्या मिळण्यासाठी जर तू तुझं आयुष्य खर्च करणार असेल तर काय उपयोग आहे? तुझं आयुष्य जर खर्च करायचं असेल तर ते 10 पैशाची, जे 10 पैसे वाचतील अशी विद्या तू त्या ठिकाणी मिळवू नको, तर काय मिळव ज्याने तुझ्या संपूर्ण जीवनाचं कल्याण होईल. हा भवसागर तू तरून जाशील, जीवन नावाच्या नौकेमधून सुखकर तुझा प्रवास होईल, असं शिक्षण तुला मिळावं यासाठी मी प्रयत्न करत होतो. माणसाची फसगत कुठं झालेली आहे? एकदा एक सभा मिरवणूक त्या ठिकाणी चाललेली होती आणि चालू असलेल्या मिरवणुकीमध्ये एक गुरु आणि शिष्य असंच मी जोडपं घेतो, ते रस्त्याने चाललेलं होतं. तो शिष्य पळत जातो, मिरवणूक कोणाची आहे म्हणून बघायला बघतो तर राजाची मिरवणूक असते. राजाच्या मिरवणुकीमध्ये हत्ती असतो, हत्तीवर अंबारी असते, माहूत असतो आणि तो हाकलत असतो. याला गुरुनं सांगितलेलं असतं विष्णुमय जग आहे, ब्रह्म आहे.
अहम ब्रह्मास्मी सर्वम खलविदम ब्रह्म, हे विश्व ब्रह्म व्यापून आहे. आणि मग तो जातो, त्या हत्ती पुढे जातो, तो माहूत ओरडतो, अय बाजूला वय, हत्ती तुला उचलेल आणि फेकून देईल. याच्या डोक्यात असतं तो हत्ती पण ब्रह्म आहे, मी पण ब्रह्म आहे. ब्रह्म कधी ब्रह्माला मारतं का? हा तो त्या हत्तीजवळ जातो, हत्ती त्याला सोंडेत उचलतो, बाजूला फेकून देतो, माहूत ओरडून ओरडून जाम होतो. तो तिथून उठतो आणि गुरुकडे येतो. गुरुकडे आल्यानंतर गुरुला विचारतो की तुम्ही तर सांगितलं होतं तेही ब्रह्म आहे आणि हेही ब्रह्म आहे, मग त्यानं उचलून मला फेकून का बरं दिलं? त्यावेळेस त्यानं सांगितलं होतं का रे, हत्ती ब्रह्म आहे, तू ब्रह्म आहे, बरोबर आहे, पण जो माहूत ओरडत होता तो कोण होता रे? तो माहूत सुद्धा कोण होता एनडी पाटील? ते सुद्धा ब्रह्म होतं. आणि मग ते एक ब्रह्म त्या दुसऱ्या ब्रह्माला सांगत होतं की अरे हत्ती पुढे जाऊ नको, तो हत्ती तुला उचलून फेकून देईल. तो हत्ती म्हणजे कोण, ते ब्रह्म म्हणजे कोण, तो शिष्य म्हणजे कोण, दुसरं तिसरं कोणी नसून ते आपण आहे. आपण साधू संत ज्या मार्ग त्यांनी सांगितलेला आहे ना, तो त्या माहुतानं सांगितलेला मार्ग आहे. आणि जर गुरुने सांगितलेला मार्ग होता का तू साधू संतांना शरण जा, विष्णुमय जगताचा तू त्या ठिकाणी भास कर, भेदाभेदाचा भ्रम त्या ठिकाणी बाजूला कर, पण तू ते ऐकलं नाही, तू तुझ्या स्वतःचा अर्थ त्या ठिकाणी लावला. आणि परमार्थ एक सांगतो, जिथं मला काय वाटतं असा शब्द येतो ना, तिथं त्या परमार्थाचा काहीच उपयोग होत नाही असं मला वाटतं. कोणत्याच महाराजाने, कोणत्याच कीर्तनकाराने असं म्हणू नाही की मला काय वाटतं, तुला काय वाटतं या जगाला सांगूच नको. संतांना काय वाटतं ते या जगाला सांग, कारण संतच या जगाचं कल्याण करू शकतात, या जगाचा उद्धार करू शकतात. जाता जाता एक सांगतो, आत्ताच आपल्याकडे शिवजयंती साजरी झाली. शिवजयंती साजरी करत असताना मला एक सांगायचं आहे की ही जी सगळी टोप्या घातलेली जुनी जाणती माणसं आहे ना, हा काळ आता काळाच्या पडद्याआड जातो आहे. हे आपल्या मैलाचे दगड आहे, ह्या मैलाच्या वस्तू आहे, आपल्या त्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवर पाय देऊन आपण कुठेतरी एका नवीन विज्ञान युगाकडे वाटचाल करत आहोत. पण विज्ञान युगाकडे वाटचाल करत असताना सुद्धा आपण ज्या पायरीवर पाय ठेवून आलो त्या पायरीला आपण विसरायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस त्यांचा राज्याभिषेक होणार होता आणि मुख्य द्वारापासून छत्रपती शिवाजी महाराज राज्य सिंहासनाकडे त्या ठिकाणी चाललेले होते, एक एक पायरी उचलत होते, वेळ नाही माझ्याकडे, एक एक पायरीवर पाय ठेवत होते ना, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू डबडबलेले होते. डबडबलेल्या अश्रूने त्या ठिकाणी ते पहिल्या पायरीवर पाय ठेवल्याबरोबर त्यांच्या मनामध्ये येत होतं की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. अरे या राज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती त्या ठिकाणी दिली, मुलाच्या लग्नाचा विचार केला नाही. तेव्हा स्वराज्याचे हे सिंहासन या ठिकाणी मला दिसतंय आणि त्या सिंहासनाची पहिली पायरी ही तानाजी मालुसरे होती. दुसऱ्या पायरीवर ज्यावेळेस पाय ठेवताय त्यावेळेस त्यांना बाजी पासलकर आठवत आहे, बाजी प्रभू देशपांडे आठवत आहे, त्यांना शिवा न्हावी आठवतो आहे, शिवा काशीद आठवतो आहे. शेवट जातात ते सिंहासनापर्यंत जातात, वेळेचा बंधन आहे, तिथं मदारी मेहतर असतो. त्या मदारी मेहतराला त्या ठिकाणी ते विचारतात की अरे बाबा, मी जेवढ्या पायऱ्या चढून आलो ना त्या सगळ्या दुःखमय, रक्तमय, रक्तरंजित होऊन ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची होळी केली, राखरांगोळी केली, अशा लोकांच्या याच्यामुळे हे स्वराज्य उभं राहिलेलं आहे. वारकरी संप्रदाय सुद्धा हा जो सगळा माहोल आहे ना, हा सुद्धा संतांनी त्या ठिकाणी स्वतःला गाडून घेतलं, स्वतः लापेष्टा केल्या, म्हणून हा सगळा वारकरी संप्रदाय आज बहरलेला आहे. ते मदारी मेहतरला त्या ठिकाणी विचारतात की तू एकटाच राहिलेला आहे, तू मला खूप मोठी मदत केलेली आहे आग्र्याहून सुटका करून घेत असताना, तू नसता तर माझी सुटका झाली नसती, तू वाटेल ते माग, मी तुला या ठिकाणी देतो, तू मोक्ष माग संतांच्या भाषेत तरी मी तुला देतो. मदारी मेहतरनं सांगितलं की महाराज एक काम करा, मला तुमचं काहीच नको आहे, फक्त तुम्ही या स्वराज्याच्या सिंहासनावर बसणार आहे ना, माझ्या अंगामधलं शर्ट काढून मला दररोज फक्त ते सिंहासन माझ्या शर्टानं पुसण्याची मला परवानगी द्या. पायीची धूळ, ही जी पायरी आहे ही पायरी आपण पहिल्यांदा ओळखली पाहिजे. जीवनामध्ये तुम्ही किती यश मिळवा, जीवनात किती मोठं व्हा, पण ज्या पायरीचा आधार घेऊन आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहे त्या पायऱ्यांना, या बुजुर्ग माणसांना, जुन्या जाणत्या माणसांना, परमार्थमधल्या सगळ्या माणसांना कुणीच विसरू नका. तरुणांनी या सगळ्या गोष्टीचा आधार घ्या. आपलं कुटुंब सांभाळत असताना संत विचार ठेवा, विष्णुमय जगताचा आभास ठेवा, भेदाभेद सगळ्या बाजूने या ठिकाणावरून दूर करा. सुजित महाराज निवृत्ती आहे.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. सोपान मुक्ताबाई.